तुतारी वाजवणारा माणूस. आता लक्षात ठेवा, कसं लक्षात ठेवणार? तुम्हाला रस्ता हवा का? रस्ता, चांगलं पाणी, वीज, न्याय पाहिजे की नाही आपल्याला? सेवा, हे सगळं दोनच अक्षरी शब्द आहेत. पाणी, रस्ता, सेवा, न्याय, वीज, लेक. तुमची लेक आहे ही. या लेकीच्या मागे ताकदीने तुम्ही सगळे उभे राहा हे विनंती करायला आले. खरं तर मी लवकर आले होते, पण सगळ्यांचा उत्साह याच्यामुळे मला एक वाजता दुर्दैवाने पुढे जावं लागतंय, कारण का माझ्या तीन सभा पुढे आहेत, त्याच्यामुळे मी पहिलं भाषण करते. पण माझ्या वतीने संपूर्ण भाषण खासदार साहेब करणार आहेत. या खासदारांनी केलं काय आणि त्या खासदारांनी केलं, हिशोब एकही आहे. पण एक गोष्ट मी खूप मनापासून बोलते, हा एक कौटुंबिक कार्यक्रम आहे. बागेश्री ताईंच्या मागे आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी congress पक्ष आणि supriya sule ही ताकदीने या भगिनीच्या मागे उभे राहणारे, हे मी तुम्हाला इथे सांगायला आलेले आहे. कारण की ये लडकी बहुत लढी आहे, तिच्यावर प्रचंड अन्याय झालेला मी पाहिलेला आहे, प्रचंड अस्वस्थता आणि वेदना. तो व्हिडिओ कोणी पाहिलाय का? जन्म देणाऱ्या, आपण जिला जन्म देतो अशा मुलीबद्दल काय बोलले होते? काय बोललेले? नदीत फेकून द्या. एक तर मी तुम्हाला सांगते, या राज्यामध्ये कुठल्याही कुटुंबातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय झाला तर त्याच्या मागे बागेश्रीताई आणि supriya sule ताकदीने उभं राहू, हे मी तुम्हाला इथे आज सांगायला आले. कुठलीही मुलगी, कुठलीही इथली मुलगी. परवाच्या दिवशी भारतीय जनता पक्ष, त्यांना मत म्हणजे भारतीय जनता पक्षाला मत, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना मत, ज्यांना इतके वर्ष तुम्ही मतदान करत आला, त्यांच्या विचाराच्या का खासदारांनी सांगितलं की Ladki Bahin योजनेमधली कुठलीही महिला जर दुसऱ्या पक्षाकडे गेली सभेला, तिचा फोटो काढा, तिचा फोटो काढून आमच्याकडे पाठवा, तिचं काय करायचं ते आम्ही करू. मी तुम्हाला शब्द देते की Ladki Bahin योजना तर चालू राहीलच, पण बहिणीपेक्षा जास्त मोठं कौतुक आम्ही सगळ्याच या भगिनींचं करतोय. म्हणजे आपलं सरकार आल्यावर तुम्हाला महालक्ष्मी म्हणून पंधराशे नाही तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. तीन हजार.
आणखीन एक सांगते, तुझं नाव काय रे? अनुराग. आणि तुला एक सांगते की मी माझ्या या महालक्ष्मींना फक्त तीन हजार रुपये देणार नाही. आपलं सरकार ही आमची भगिनी महालक्ष्मी जिथे जायचंय तिथे जाईल, की कोई मायका लाल उसको डरा नहीं सकता, पहिला शब्द. आणि मी बागेश्रीताई तुमच्याकडून माझ्या अपेक्षा आहेत. बागेश्रीताईंनी मला शब्द दिला पाहिजे की बागेश्रीताई आपल्या या संपूर्ण भागातलं जंगल आणि माझ्या आदिवासी बांधवांसाठी तुम्ही हे जंगल व्यवस्थित त्याची काळजी घ्याल, हा शब्द बागेश्रीताईंनी मला दिला पाहिजे. त्याचबरोबर जी अडचण आहे ना, कुठे गेला तो मगाचा, तो काय जमिनीचं सांगत होता मला, पट्ट्याचा, जुनी पेन्शन घेणार आहे मी, पण पट्ट्याचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर स्थानिक आमदार, आपलं आमदारच, मी बागेश्रीताईला ऑलरेडी आमदार म्हणायला लागले, आम आपला बागेश्रीताई आणि खासदार साहेब हे सविस्तर बोलतील, पण खासदार साहेब आणि मी तुमच्या सगळ्यांच्या वकील वतीने आता जेव्हा दिल्लीला जाऊ, तुमच्या सगळ्या या जमिनीचा जो काही विषय आहे तो ताकदीने पार्लमेंटमध्ये तुम्हाला पाहिजे तसा पास करून देऊ, हा शब्द मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देते. मगाचपासून तो जुना पेन्शनवाला उभा आहे, इथे शिवसेनेचे सगळे आमचे काँग्रेसवाले आहेत, नाना पटोलेजी आणि उद्धवजी शिर्डीला जुन्या पेन्शन स्कीमसाठी गेले होते. तर आम्ही सगळे म्हणजे राष्ट्रवादी congress एक ओरिजिनल आहे, बाकी कॉपीवाले आहे. आणि तुम्हाला आणखीन एक सांगते, माहिती नसेल तर, त्यांच्या चिन्हाच्या खाली लिहिलेलं आहे न्याय प्रतिष्ठात आहे, ते चिन्ह त्यांचं नाही. आणि जर तिथे मी जे चिन्ह बघितलं त्याच्या खाली लिहिलेलं नसेल तो फोटो काढून मला पाठवा, मी नेते कोर्टामध्ये. कारण का हे त्यांचा पक्ष नाही, त्यांचं चिन्ह नाही. हा ते जे काय आहे ते sharad pawar आंनी शून्यातून विश्व उभं केलेलं आहे, यांनी आता नेलंय उष्ण, पण डोंट वरी, मेरी केस चलती रहेगी. त्यामुळे मला बागेश्री ताईंकडून फार अपेक्षा आहेत आणि माझा विश्वास आहे की बागेश्री ताई तुमच्यासाठी ही तुमची लेक आज ताकदीने या भागातल्या दडपशाहीच्या विरोधात लढते आहे. तिच्या मागे आम्ही सगळे खासदार साहेब इथे आहेत, आज दोन दोन खासदार इथे आले तुम्हाला सपोर्ट करायला, त्यामुळे तुम्ही ताकदीने लढा. सुरुवातीला प्रत्येकाला वाटत होतं धाकधूक काय होतंय काय होतंय, मी तुम्हाला सांगते रोज सर्वे येत आहेत आणि रोज सर्वेमध्ये बागेश्री ताई एकदम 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 वरती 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 चालले. त्यामुळे बागेश्री ताई एकदम चांगलं काम करतायत. त्यांची त्यांचं मला एक चिठ्ठी आली आहे, ते मी फक्त वाचून दाखवते. गैर आदिवासींसाठी पट्ट्यासंबंधी ती तीन पिढ्याची अट शिथिल करून दोन पिढ्याची अट करावी ही मागणी. ही हवी आहे का तुम्हाला मागणी? हा, मग त्याचा पाठपुरावा आपण करू. बंगाली बांधवांसाठी ई डब्ल्यू एस चा आरक्षण करता त्यातील अट शिथिल करावी. कुठे गेल्या आमच्या महिला भगिनी, मगाशी होत्या. ती मागणी आहे का? हिंदी में बंगला भालो. त्याच्यानंतर सुरजागडमध्ये स्थानिकांना प्राधान्य. सुरजागडमध्ये नाही, तुमच्या सगळ्या मतदारसंघात सगळ्या स्थानिकांचा मान सन्मान करीन हा शब्द आम्ही दोघी तुम्हाला देतो. सुरजागड येथील कच्च्या मालावरती प्रक्रिया होणाऱ्या काळात अहेरी मतदारसंघात होणार होणार काही प्रॉब्लेम नाही. येणाऱ्या काळात मला काय चष्मा नाहीये, एकही ट्रक काय करता मतदारसंघाच्या बाहेर जाणार नाही. म्हणजे कशाचा? ताईंची अशी मागणी आहे की येणाऱ्या काळात सुरजागडमधला एकही ट्रक त्यातला माल बाहेर जाणार नाही, ही आपली मागणी आहे का? मग तुमचा शब्द सर आंखों पे, तुम्हारे मन में है वैसा ही होगा. आणि येणाऱ्या काळात अहेरी मतदारसंघात, thank you, उशिरा का होईना आला बाई, राष्ट्रीय उद्यान, अरे वा वा क्या बात आहे, सगळी एकदम वेळेवर चष्मा आला. त्यांचं म्हणणं आहे की या मतदारसंघात राष्ट्रीय उद्यान निर्माण करू. या हा शब्द खासदार साहेब आणि मी दोघं तुम्हाला देतो. इथे आम्ही ताई निवडून आली ना आली, राष्ट्रीय उद्यान आम्ही दोन्ही खासदार मिळून इथे करू, तुम्ही काही काळजी करू नका. पण खरंच आज मला धावपळ झाली, पण मी ठरवलं होतं की मी अहेरीमध्ये येऊन माझ्या ह्या बहिणीसाठी, ती एकटी लढतीये, तिच्या मागे तिचे सगळे बंधू आहेत, पण फुल ना फुलाची पाकळी थोडंसं तरी माझं मोठी बहीण म्हणून तिचं कर्तव्य आहे. मी शब्द तुम्हाला देते की राजनीति में जो होता रहेगा वो देखेंगे, पण भाग्यश्रीच्या मागे जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे मी ताकदीने भाग्यश्रीच्या मागे पूर्णपणे उभं राहीन आणि तुमच्या जनतेच्या मागे उभं राहीन, हा शब्द तुम्हाला देते. राम आपल्याकडे जसं मुंडा महाराजांबद्दल इथे जसं आपण देवीयांचं पूजन करतो, तसं महाराष्ट्राच्या अनेक भागात एक म्हणतात की रामकृष्ण हरी.
वा वा, अहेरीत पण पोचलं, वा वा. तुम्ही सगळ्यांनी आज अतिशय सुंदर कार्यक्रम केला. मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते की पुढे नागपूरला वगैरे त्या भागामध्ये सभा आहेत, म्हणून मला इच्छा असूनही आज इथे थांबता येत नाही. पण मी माझ्या बहिणीच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनम्र विनंती करते की वीस तारखेला मतदान आहे. तुमचं पवित्र मत दोन नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस याची शेजारचं बटन दाबून आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी माझ्या या बहिणीला द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.